Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बोरीपाडा गावातील शासकीय आश्रमशाळेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकली. गेल्या सहा ते सात महिन्यापूर्वी त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष सौ अल्पनाताई यांनी देखील अस्वच्छता व गलथान कारभाराबद्दल जाब विचारत सदर बाब त्या शाळेतील मुख्याध्यापक व अधीक्षकांच्या लक्षात आणून दिली होती. मात्र वारंवार पालकांनीही तक्रार करून आजतागायत येथे कुठल्याही सुधारणा झाल्या नसल्याच्या पालकांनी तक्रारी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा उपाध्यक्ष सौ वर्षाताई पवार, त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष सौ अल्पनाताई अहिरे, नाशिक तालुकाध्यक्ष सौ अश्विनीताई झोंबाड व नाशिक तालुकाध्यक्ष संतोष गायधनी, माजी उपसरपंच राजाराम शेवरे, ग्रामपंचायत सदस्य चंदन नारळे यांनी आश्रमशाळेत भेट दिल्यानंतर अत्यंत धक्कादायक बाबी समोर आल्या. गेल्या दोन वर्षांपासून सदर आश्रमशाळेत अस्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहे. शौचालये, स्नानगृहे यांच्या शेजारीच मुलांची राहण्याची व्यवस्था आहे. पहिला मजला चढून गेले की नाकाला रुमाल लावावा लागतो. तिसऱ्या मजल्यावर मुलांची राहण्याची व्यवस्था आहे व शेजारी शौचालये व स्नानगृहे आहे. त्या ठिकाणी अत्यंत किळसवाणे घाणीने तुंबलेले स्वच्छतागृहे व गटारीचे घाण पाणी साचलेले स्नानगृहे आहेत. तेथेच आश्रमशाळेतील मुले आंघोळीस व शौचात जातात. प्रचंड दुर्गंधी असल्याने अधीक्षक व शिक्षकांना धारेवर धरत जाब विचारून दरडावून परिस्थिती दाखवायला नेल्यानंतर शिक्षकांना उलट्या होऊ लागल्या व ते लगेच पायऱ्या उतरून खाली पळाले. मात्र अशा अवस्थेत येथील विद्यार्थी राहतात. या दुर्गंधी व अस्वच्छतेमुळे विद्यार्थी वारंवार आजारी पडत असल्याचे तेथील एका विद्यार्थ्यांना सांगितले आहे. सगळीकडे घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी, अस्वच्छता अशा अवस्थेत मुलांच्या जीववितालाही धोका निर्माण होऊ शकतो. याला जबाबदार कोण? तेथील मुख्याध्यापक, अधीक्षक व शिक्षक तथा कर्मचारी, पर्यायी व्यवस्था हेच अस्वच्छ, दुर्गंधीयुक्त व घाणीचे साम्राज्याला जबाबदार. यावेळी तेथील स्वयंपाकगृहालाही भेट दिली व सुधारणेच्या सूचना केल्या. मुख्याध्यापक व संबंधित आश्रमशाळेच्या अधीक्षक यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने यावेळी देण्यात आला.
हे बघा, हे बघा,
आता याच्यावर काय बोलणार सर तुम्ही? सात महिन्यापूर्वी मी हेच सांगून गेली होती. सात महिन्यापूर्वी हेच सांगून गेली होती का सर, हे नीट झालं पाहिजे. मग त्याच्यावर आमचं समाधान
येतो ना, उलटी व्हायला लागली ना, त्यांना उलटी व्हायला लागली.
व्हायला लागली ना?
हे बघा, इकडं सर्व पाणी किती साचलेलं आहे.
सा- सांगा तुम्ही, लहान लेकरांचं कसं होतंय?
म्हणजे शिक्षकांना, इथल्या शिक्षकांना उलट्या व्हायला लागल्या बरं का.
होतंय ना?
पोरांचं काय होत असेल? अहो ऐकायच नाही आम्हाला अजिबात नाही.
लहान लेकरं मुले
अहो ही ही जी अवस्था आहे ना, ही गेली सात महिने
ही जी अवस्था आहे ना, याची कोणीच
आणि आणि एकूण मुलं राहतात, एकूण मुलं राहतात.
तशीच अवस्था आहे बरं का. गेली सात महिने ही अशीच अवस्था आहे बरं का.
ऐकू नका दादा, ऐकू नका, ऐकायचं नाही काही.
चला,
याच्यावर आम्हाला काहीतरी हवं आहे, नाही तर डायरेक्ट आंदोलन आहे.
म्हणजे हे बघा, शिक्षकांना सुद्धा उलट्या व्हायला लागल्या. शिक्षक इथून पळून गेले बरं का, शिक्षक पळून गेले इथून.
वाढते व्हायला लागले.
शिक्षकांना दाखवायला आणलं होतं, परंतु शिक्षकांना सुद्धा उलट्या व्हायला लागल्या ही परिस्थिती बघून, आणि शिक्षक इथून खाली पळून गेले पायऱ्या पायऱ्या उतरत.
आणि सात महिन्यापूर्वी गोष्ट ती.
म्हणजे अशी अशी अवस्था आहे. तुम्ही ती अवस्था दाखवा बरं का, किती घाणेरडी अवस्था आहे.
इकडे इकडे करा.
आणि हे त्याच्यावरती स्पष्टीकरण देत आहे, हे त्याच्यावरती स्पष्टीकरण देत आहे, हे त्याच्यावर झाकण टाकताय.
हे दाखवा दादा इकडे व्हिडिओ मध्ये, इकडे दाखवा
आणि या सगळ्या प्रकारामध्ये प्रचंड मोठा आर्थिक गैरव्यवहार आहे. आलेला निधी हे हडप करतात बरं का.
इकडं.
आणि या साईडनं.
का शाळा तुम्ही चालवताय नाही, कर्मचाऱ्यांचे पोट तुम्ही भरताय, मुलांचे पोट भरताय का? असं आहे का? ते मुलांची स्वच्छता आणि तिथे घाण आहे. तुम्ही म्हणता मी हे करून घेते, ते करून घेते. तुम्ही नाही करायचं, माणसं लावा तिथे.
माणसं लावायचे
तिथे लोकांना रोजगार नाही ना, तर रोजगार द्या. एखाद्या दोन बाया बोलवा आणि साफसफाई पाहिजे इथे.
पाहिजे.
आम्ही सगळे पालक बोलवणार आहे, त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे आम्हाला. नाही तर तुमची मुलं आणा उद्या आणि इथे सगळ्यांनी मुक्कामी राहा या हॉस्टेलला. कसे राहतात ते बघा.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.